पाक ज्या प्रकारे आपल्या देशामध्ये भारताला अस्थिर करण्याचा प्रयत्न करीन, भारतात गृहयुद्ध कसं छेडलं जाईल, अशा विविध कल्पना ह्या राबवत असतो आतंकवाद्याच्या माध्यमातून, त्यांच्या नेटवर्कच्या माध्यमातून. त्या पद्धतीचं नेटवर्क भारत सरकारने जर बलुचिस्तानला जर दिलं, जर केलं आणि सहकार्य केलं, आज बलुचिस्तान कमजोर आहे, परंतु तिची जी इच्छाशक्ती लढण्यासाठी, एक राष्ट्र, नवीन राष्ट्र घडवण्यासाठी, ती जर बघितली कधी तर भारत सरकारने जर बलुचिस्तानला मदत केली, जसं आतंकवाद्यांना खुल्यामध्ये मदत करतो, आज सगळ्या जगाने बघितलं, ज्यावेळेस आतंकवादी मारल्या गेले तरी त्यांच्या सैनिकांनी, त्यांच्या मोठमोठ्या कर्नल लेवलच्या सैनिकांनी त्यांना त्या ठिकाणी श्रद्धांजली वाहिली, त्यांना त्यांच्या पाकिस्तानच्या झेंड्यामध्ये त्यांना मानवंदना दिल्या गेली. अशा प्रकारचा भारत करू शकत नाही का बलुचिस्तानला मदत?
पाकिस्तानची विचारसरणी आणि भारताची विचारसरणी यामध्ये मोठा फरक आहे. शीतयुद्धादरम्यान, म्हणजे जेव्हा अमेरिका आणि रशियाचं शीतयुद्ध सुरू होतं, त्या दरम्यान पाकिस्तान, तुर्कस्तानसारखे देश अमेरिकेच्या गटात गेले आणि भारताने एक तटस्थतेची भूमिका, तिसरं जग निर्माण केलं होतं. आणि तिसऱ्या जगाची विचारसरणी अशी आहे की भारताचं एक त्यामधलं वाक्य असं आहे, तत्व असं आहे की भारत कोणत्याही देशाच्या अंतर्गत प्रश्नामध्ये हस्तक्षेप करणार नाही. त्यामुळे बलुचिस्तानला स्वातंत्र्य हवं असेल तर त्यांनी त्याच्या बळावर घ्यावं किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवर सहकार्य मिळून घ्यावं. त्या प्रश्नामध्ये भारत स्वतःहून हस्तक्षेप करणार नाही, हे आमची एक परराष्ट्र विचारसरणी असल्याने बलुचिस्तानला स्वतंत्र राज्याचा दर्जा देण्यामध्ये भारत मला सध्या तरी उतरेल असं वाटत नाही, असं दिसत.